नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाचा थकीत हप्ता आणि बोनसही झाला मंजूर. जाणून घ्या नेमका कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. पुणे महापालिकेच्या स्थायी समितीने पी ए एम पीच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट दिली आहे. या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. यासाठी तब्बल चौऱ्याऐंशी पॉईंट पंधरा कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ऐन दिवाळीत हा निर्णय झाला असल्याने कर्मचारी समाधानी आहेत. महापालिका कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच सवलतीच्या पाससाठी अतिरिक्त वीस कोटी रुपयांचा निधी देण्याचा प्रस्तावाला एक मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना बोनसचे पण वाटप केले जाणार आहे. गुरुवारी झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्याचा निर्णय झाला आहे. महत्वाची बाब म्हणजे शुक्रवारी हा निधी त्वरित पी ए एम पी एल कडे जमा झाला आहे. ऐन दिवाळीत पी एम पी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकासह बोनस देण्याचा मार्ग यामुळे मोकळा झाला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.